आणि म्हणूनच आपल्या या कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या विषयांवर तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन घेत असतो. आज सुद्धा अशाच एका विषयावर आपण मार्गदर्शन घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे कॅन्सर किंवा कर्करोग. हा शब्द ऐकला रे ऐकला की तुमच्या माझ्यासारख्या सगळ्यांच्या मनात एकच गोष्ट येते आणि ती म्हणजे भीती. फक्त ज्याला कॅन्सर झालाय तो पेशंटच नाही, तर त्या पेशंटचं अख्खं कुटुंब, त्याच्या आजूबाजूचे, त्याचा मित्रपरिवार, नातेवाईक सगळ्यांनाच भीती वाटायला लागते की अरे बापरे, कॅन्सर झालाय, आता काय करायचं. खरंच नावाप्रमाणे हा कर्करोग म्हणजे खरंच तसा आहे का, एवढा घाबरण्यासारखा किंवा ज्याच्यावर उपचारच नाहीये तसा? हे आणि यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आणि आपल्या शंकांचं निरसन करण्यासाठीच आज आपल्याकडे आले आहेत डॉक्टर चकोर वोरा. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर चकोर वोरा हे पुण्यातील एक नामवंत मेडिसिन ऑन्कॉलॉजिस्ट आणि हेमॅटो ऑन्कॉलॉजिस्ट आहेत. त्यांनी आपलं एम डी मेडिसिन मुंबईच्या के एम हॉस्पिटलमधून केलं आणि त्याचप्रमाणे D M medical training, D M medical oncology म्हणजेच कॅन्सरवरील ट्रीटमेंटचं त्यांचं ट्रेनिंग हे त्यांनी टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई येथून केलेलं आहे. सध्या ते पुण्यातील ससून हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत. ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी ससून हॉस्पिटलमध्ये कॅन्सर केमोथेरपी किंवा कॅन्सर ओपीडी आणि केमोथेरपी डे केअर युनिट सुरू केलं आणि याच युनिटच्या माध्यमातून आत्तापर्यंत त्यांनी हजारो कॅन्सर पेशंट्सना उपचार केलेले आहेत आणि त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपल्या या सगळ्या शंकांची उत्तरं देण्यासाठी सुद्धा आज आपण डॉक्टरांना विचारूया आपल्या काय काय शंका आहेत ते. तर डॉक्टर, मी आत्ता म्हटलं त्याप्रमाणे कुठल्याही सामान्य माणसाला कॅन्सर म्हटलं की सगळ्यात आधी भीती वाटते, तो घाबरून जातो. तर ह्याच्यावर आपल्याला उपचार आहेत की नाही हे जाणून घेण्याआधी मला सांगा, कॅन्सर किंवा कर्करोग म्हणजे नक्की काय?
कर्करोग जसं तुम्ही म्हणालात की हो, भीती सगळ्यांना वाटते, फक्त तुम्हाला सर्वांना नाही, आम्हा डॉक्टर्सना पण कर्करोगाची भीती वाटणं स्वाभाविक आहे, कारण तो आजारच त्या पद्धतीचा आहे. पण आपण इलाजाविषयी पण बोलू त्याच्यात. तर कर्करोग म्हणजे काय? तर कर्करोग हा आपल्या स्वतःच्याच पेशींमधून तयार होणारा आजार आहे.
बर
हा काही संसर्गजन्य रोग नाही की कुठला बॅक्टेरिया आला आणि त्याच्यामुळे आपल्याला कर्करोग झाला, काही व्हायरस आला त्याच्यामुळे कर्करोग झाला, असं फार क्वचित असतं.
हम्म हम्म
जास्तीत जास्त जे कर्करोग होतात ते स्वतःच्या पेशींमध्ये काही जेनेटिक चेंजेस, जीन्समध्ये जे गडबड होते, म्युटेशन्स होतात, तर त्यामुळे होणारा हा आजार आहे.
बर
हे जे म्युटेशन्स होतात हे म्युटेशन्स आपल्या स्वतःच्या डी एन एमध्ये होत असतात आणि त्या पेशी म्हणजे रक्तपेशी आहे, समजा आता रक्तपेशीचा जो कॅन्सर आहे, कर्करोग आहे, त्याचं उदाहरण घेऊ, तर त्या एका रक्तपेशीमध्ये होणारं म्युटेशन, त्याच्या डी एन एमध्ये होणारा हा जो बदल आहे तो ॲबनॉर्मल बदल किंवा ती जी चूक जी होते त्या डी एन एमध्ये, त्या म्युटेशनमुळे ही रक्तपेशी ही अनकंट्रोल्ड मॅनरनी म्हणजे कंट्रोल त्याच्यावर राहत नाही, कंट्रोल सुटतो आणि ती मल्टिप्लाय व्हायला लागते, वाढायला लागते की एकाच्या दोन, दोनाच्या चार, चाराच्या आठ होतात आणि अशा पद्धतीने त्या डिवाइड होत राहतात, मल्टिप्लाय होत राहतात, ग्रो होत राहतात आणि त्यांची वाढ होऊन होऊन असंख्य रक्तपेशी एकाच पद्धतीच्या बनतात जे की ॲबनॉर्मल आहे.
हं, हं. म्हणजे वाढायला लागते. बर. हं, हं. बर. हं, हं.
आपल्या शरीरामध्ये प्रत्येक गोष्ट खूपच फाईन, एकदम सुपिरियर कंट्रोल मेथडनी कंट्रोलमध्ये ठेवलेली असते की आपल्या रक्त, आपलं हिमोग्लोबिन जसं म्हणा की बारा ते पंधराच्या मध्ये असलं पाहिजे, बारा ते पंधरा ग्रॅमच्या मध्ये हिमोग्लोबिन असलं पाहिजे.
बरोबर.
पण तेच जर लाल रक्तपेशींची संख्या खूप वाढायला लागली, कंट्रोलच्या बाहेर गेली, तर अठरा, वीस, बावीस हिमोग्लोबिन सुद्धा होऊ शकतं.
हं. हं. हं.
सो अशा पद्धतीने रक्ताचा हा एक प्रकारचा कर्करोग होऊन बसू शकतो.
बर.
तसंच रक्ताच्या पांढऱ्या पेशी आहेत, त्यांची सुद्धा संख्या चार हजार ते अकरा हजार असली पाहिजे नॉर्मल व्यक्तीमध्ये.
हं. हं. बरोबर.
पण तीच जर अनकंट्रोल्ड किंवा म्हणजे आउट ऑफ कंट्रोल जाऊन त्यांचं मल्टिप्लिकेशन झालं, त्यांचे डिव्हिजन झाले, तर ते लाख लक्षावधी लाखोंमध्ये जाऊ शकतात आणि मग त्या सिच्युएशनला आपण रक्ताचा कर्करोग झाला असं म्हणतो.
हं. हं. अच्छा. बर.
तसंच स्तनाचा कर्करोग, स्तनामधली एका पेशीमध्ये एक एक सिंगल एका साध्या एका पेशीमध्ये जरी मल् अनकंट्रोल्ड पद्धतीने डिव्हिजन सुरू झालं तर ती कर्करोगाच्या गाठीमध्ये रूपांतरित होऊ शकते.
हं. हं. बर.
त्याला मल्टिपल, त्याला बऱ्याच ठिकाणी आपलं शरीरसुद्धा अडवण्याचा प्रयत्न करत असतं, आपली प्रतिकारशक्तीसुद्धा अडवण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून प्रत्येकाच्यात कॅन्सर होत नाही, प्रत्येकाला कर्करोग होत नाही.
हं.
पण जेव्हा हा कंट्रोल किंवा हा जो शरीराचे जे नियम आहेत ते एका पल एका लिमिटनंतर कर्करोग बनतो, ती रक्तपे रक्तपेशी किंवा ती पेशी आउट ऑफ कंट्रोल जाऊन कर्करोगात क कन्वर्ट होते.
तुम्ही आत्ता म्हणालात त्याप्रमाणे कॅन्सर हा काही संसर्गजन्य नाही किंवा विषाणूमुळे होणारा आजार नाहीये. एका ह्यानी म्हणजे एका माणसामुळे तो दुसऱ्याला झाला असंही होऊ शकत नाही.
हो, असं होत नाही.
बरोबर. पण मग कॅन्सर झालाय हे ओळखायचं कसं किंवा त्याची लक्षणं काय आहेत?
सर्वसाधारण लक्षणे म्हणजे शरीरात कुठे नवीन गाठ उद्भवणे.
हं.
समजा मानेत एखादी गाठ आली, स्तनात गाठ आली किंवा पोटात एखादी गाठ जाणवली, जांघेत गाठ जाणवली, कुठल्याही भागात शरीराच्या, किंवा मुखामध्ये काही अल्सर्स आहेत.
हं.
आपण म्हणतो तोंडात तोंड आलं तोंड आलं, पण जेव्हा उष्णतेमुळे तोंड येतं तर ते काही दिवसांमध्ये नीट होऊन जातं.
हं, हं. हं.
ती जखम जी तोंडा तोंड आलेलं असतं किंवा अल्सर जो जिभे जिभेवर आलेला असतो तो काही दिवसांमध्ये, एक पाच दिवसात, सहा सात दिवसात बरा होऊन जातो.
हं.
पण तोच अल्सर जिभेवरचा जर बरेच दिवस राहिला, सात दिवसांच्या पलीकडे, पंधरा दिवसांच्या पलीकडे तसाच आहे, आणि तो वाढतोय, ती जखम वाढत चालली आहे, किंवा कुठली एखादी गाठ जर हळूहळू वाढते गेले पंधरा दिवस वीस दिवस झालं तर हे लक्षण आहे कर्करोगाचं त्या पर त्या अवयवाच्या, जसं गालाचा आहे, मुखाचा किंवा म्हणजे जिभेचा आहे, किंवा स्तनात पण बऱ्याच महिलांना छोट्या छोट्या गाठी असू शकतात स्तनामध्ये, तर पण ती दरवेळी कर्करोगाचीच असेल असं नाही, पण एखादी गाठ जर सातत्याने वाढतीये तर ती गाठ कॅन्सरची असू शकते आणि त्याचं चेकअप तुम्ही लगेच करून घेतलं पाहिजे. तसंच जिभेच्या गाठीचं किंवा जिभेच्या अल्सरचं, शरीरावर कुठेही कुठलीही गाठ असेल तर ती, हे प्रथम हे एक कॉमन लक्षण आहे.
बरं.
दुसरं म्हणजे काही वेळा फुफ्फुसाच्या कर फुफ्फुसाचा कर्करोगाचं उदाहरण घेऊ की तो कर्करोग तर आतमध्ये आहे, फुफ्फुसाला काही गाठ वगैरे आलेली आपल्याला जाणवणार पण नाही, पण मग जर सातत्याने खोकला येतोय किंवा दम भरतोय, दम लागतोय, तर ही लक्षणं असू शकतात फुफ्फुसाच्या कर्करोगाची.
बरोबर.
गिळायला त्रास होत असेल, काहीही सॉलिड आपण गिळतोय, सॉलिड आणि लिक्विड फूड, तर लिक्विड सहसा इझिली गिळता येतात, पण सॉलिड खाल्लं की मला अडकल्यासारखं होतंय, जर असं कोणाला होत असेल तर ते पण आपल्या अन्ननलिकेच्या कर्करोगाचं एक लक्षण असू शकतं.
अच्छा.
लघवीमधून ब्लड जात आहे तर ते किडनीच्या कॅन्सरचं लक्षण असू शकतं किंवा मूत्राशय म्हणजे युरिनरी ब्लॅडरच्या कॅन्सरचं लक्षण असू शकतं.
हं. हं, हं.
सारखं सारखा ताप येतोय, हे ताप म्हणजे असं नाही की दोन दिवस ताप आला म्हणून लगेच कर्करोगाची भीती मनात घ्या, तसं नाही आहे.
हं.
पण पंधरा दिवस झाले, वीस दिवस झालेत, अँटीबायोटिक्स घेतल्यात, तापाच्या गोळ्या औषधं घेऊन झालेत आणि तरीसुद्धा ताप वारंवार येतोय किंवा वजन कमी कमी होत चाललंय, तर ही लक्षणं सुद्धा कर्करोगाची असू शकतात.
हं.
आता हीच लक्षणं ट्युबरक्युलॉसिसमध्ये पण दिसतात.
हां.
मग आता तुम्ही म्हणणार मग टीबी आणि कॅन्सरमध्ये फरक कसा करायचा, तर तो असाच म्हणजे फक्त लक्षणांच्या बेसिसवर नाही होऊ शकत, त्यासाठी तपासण्या कराव्या लागतात.
हं. अच्छा.
मग ते रक्त तपासण्या असतील, एक्सरे असतील, काही सी टी स्कॅन्स असतील, तर ह्या तपासण्या केल्यावर मग समजतं की बाबा हा या व्यक्तीला ट्युबरक्युलॉसिस आहे, टायफॉइड आहे का कॅन्सर आहे का इतर कुठला आजार आहे.
हं, हं. बरं. हं, हं. बरं.
सो पण ही लक्षणं सुद्धा कॅन्सरची लक्षणं असू शकतात.
असू शकतात.
वजन कमी होणे, भूक कमी होणे, सार वारंवार ताप येणे, थकवा येणे.
हं, हं.
सो ज्या अवयवाचा कर्करोग आहे त्या अवयवानुसार कर्करोगाचं लक्षण.
हं.
आता मेंदूचा कर्करोग, मेंदूच्या कर्करोगाचे शंभर पेशंट आपण पाहिले तर शंभरातल्या पन्नास लोकांना तरी पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा फिट येते आणि ते फिट येते त्या तेव्हा समजतं की अरे मेंदूमध्ये तीन सेंटीमीटरची गाठ झालेली आहे असं, आणि मग ते मेंदूच्या कर्करोगाचं निदान होतं.
हं. अच्छा. बापरे! हं.
किंवा अचानक म्हणजे मेंदूचा कर्करोग, आता मेंदू आपला पूर्ण हातापायाची मुवमेंट, सगळ्या हालचाली नियंत्रण मेंदू करत असतो.
अच्छा. हं.
तर मग एखाद्या हातातली पॉवर कमी वाटणं, ताकद कमी वाटणं, हे लक्षण, हे प्रथम लक्षण असू शकतं मेंदूच्या कर्करोगाचं.
हं. हं, हं, हं.
सो एकंदरात कसं आहे की ज्या भागाचा कॅन्सर आहे त्याच्यानुसार त्याचे त्याची लक्षणं बदल बदलतात. पण हे एक कॉमन प्लॅटफॉर्म किंवा एक कॉमन म्हणजे तुम्हाला एक जर लक्षणांचा विचार केला तर ह्या लक्षणांकडे लक्ष देऊ शकतं. हो.
दुसरं मला एक असं सांगा डॉक्टर की हेरिडेटरी असतो का कॅन्सर? म्हणजे माझ्या कुटुंबात समजा माझ्या आईवडिलांपैकी कोणाला झालाय, आजी आजोबांपैकी कोणाला झालाय, तर तो मलाही होईल अशी एक भीती असते लोकांमध्ये. जसं डायबेटीसचं आपण म्हणतो की तो हेरिडेटरी असतोच, तुमच्या कुटुंबात असेल तर तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे, गोड कमी खा किंवा भात खाऊ नका, व्यायाम करा, चालायला जा, असं काही कॅन्सरचं असतं का?
शंभर कर्करोगाचे पेशंट आम्ही पाहिले तर त्यातले दोन किंवा तीन किंवा ॲट the most पाच लोकांचा कर्करोग हा हेरिडिटरी म्हणजे अनुवांशिक असू शकतो.
बर.
तर आणि अनुवांशिक कर्करोग म्हणजे हेरिडिटरी कॅन्सरचे काही सिंड्रोम्स आता बऱ्याच लोकांना ठाऊक पण असतात. एस्पेशली ज्या लोकांच्या परिवारात कर्करोगाचा कोणी कर्करोगी म्हणजे कोणा कोणी व्यक्ती असेल तर त्यांच्यातल्या बऱ्याच लोकांना हे माहीत असतं. तर कुठले कॅन्सर्स त्यातल्या त्यात अनुवांशिकतेमध्ये बसतात, तर स्तनाचा कर्करोग किंवा ओव्हरी म्हणजे अंडकोशाचा कॅन कर्करोग हा hereditary breast and ovarian cancer syndrome H B O C म्हणून हा एक सिंड्रोम आहे.
हं. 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 अच्छा. हं, हं.
सिंड्रोम म्हणजे बऱ्याच आजारांचं एकत्रितपणे त्याला सिंड्रोम म्हटलं जातं.
हं. बर.
तर तर ब्रेस्ट आणि ओव्हरी हे दोन कॅन्सर्स हे बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा नाही म्हणणार पण पाच टक्के शक्यता असते की हा हेरिडिटरी असेल किंवा अनुवंशिक असेल, म्हणजेच अनुवंशिक असेल.
हं. हं. बर. हं.
आणि ह्या पाठोपाठ आपण कोलॉन कॅन्सर म्हणजे मोठी आतडी जी असते त्याला कोलॉन म्हटलं जातं, लार्ज इंटेस्टाईन, तर त्याचा जो कर्करोग आहे तो सुद्धा शंभरातल्या पाच लोकांचा तो कर्करोग हा अनुवंशिकतेमध्ये बसतो, म्हणजे त्याला लिंच सिंड्रोम म्हटलं जातं.
बर.
तर त्या सिंड्रोममध्ये हे अनुवंशिकतेत दिसतं.
बर.
म्हणजे परिवारात बरेचसे पेशंट्स असतील किंवा एखाद दोन जण तरी असतील की ज्यांना लार्ज इंटेस्टाईनचा कोलॉन कॅन्सर असेल किंवा कोणाला पिशवीचा कॅन्सर असेल, म्हणजे स्त्री त्यांच्याच फॅमिलीमधल्या रक्ताच्या नातेवाईकात ऑब्व्हियसली की पिशवीचा म्हणजे एंडोमेट्रियम युटेरसचा कॅन्सर असू शकतो आणि कोलॉनचा कॅन्सर असू शकतो.
हं. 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 बर.
तर हा एक कॉमन सिंड्रोम आहे किंवा हेरिडिटरी सिंड्रोम आहे.
हं.
आणि ब्रेस्ट आणि ओव्हेरियन कॅन्सरचा अजून एक.
ओके डॉक्टर, अजूनही बऱ्याच शंका आहेत ज्यांची उत्तरं मला जाणून घ्यायची आहेत.
हो.
ही चर्चा आपण अशीच पुढे चालू ठेवणार आहोत, पण त्याआधी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
हा पराठा सुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे.
मना मनाला घाली साद, कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवारी आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण डॉक्टरांशी चर्चा करतोय की कॅन्सरवरती नक्की काय काय उपचार आपल्याकडे आहेत आणि त्याच्याबद्दल दंतकथा काय आहेत हे आपण थोडंसं जाणून घेतलेलं आहेच आहे. डॉक्टर, मला आता सांगा की हे जे प्रकार तुम्ही एक्झाम्पल्स देऊन सांगितलेच बरेचसे कॅन्सरचे, पण त्याच्यामध्ये स्टेजेस असतात का वेगवेगळ्या काही, किंवा त्याच्याप्रमाणे त्याचे उपचार ठरतात का स्टेजेसप्रमाणे?
कॅन्सरला म्हणजे क्लासिकली चार स्टेजेसमध्ये डिवाइड केलं जातं.
बरं.
म्हणजे अगदी फार सोप्या भाषेत आणि सोप्या पद्धतीने सांगतोय, कारण प्रत्येक कॅन्सरचं, प्रत्येक कर्करोगाचं स्टेजिंग हे फार मोठं आहे किंवा डिटेलमध्ये प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
हं. बरं.
पण जनरल जर एक क्लासिफाय करायचं म्हटलं तर first stage to fourth stage, पहिल्या ते चौथ्या स्टेजपर्यंत क्लासिफिकेशन असतं.
हं. हं. हं.
आणि फर्स्ट स्टेज, पहिली स्टेज म्हणजे काय की एक आता स्तनाचं स्तनाच्या कर्करोगाचं उदाहरण घेऊ जो खूप कॉमन आहे. तर स्तना फक्त स्तनात दोन सेंटीमीटरपेक्षा लहान गाठ आहे, बाकी कुठेही आजार नाही पसरलेला, तर तो आजार पहिल्या स्टेजमधले.
हं.
दोन सेंटीमीटर ते पाच सेंटीमीटरची गाठ आहे पण काखेत किंवा इतर कुठे पसरला नाही आहे, तर दुसऱ्या स्टेजमध्ये. दोन ते पाच सेंटीमीटरची गाठ आहे किंवा पाच सेंटीमीटरपेक्षा मोठी गाठ आहे आणि काखेत सुद्धा काही, म्हणजे काखेतले ते त्याचे ड्रेनिंग लिम्फ नोड्स असतात किंवा तिथून पसरण्याची पहिली, स्तनाचा कर्करोग सर्वात आधी पसरला तर काखेत पसरतो, मग त्याला तिसरी स्टेज म्हटलं जातं.
हं. बरं. हं.
आणि ह्या ज्या पहिल्या तीन स्टेजेसचे कॅन्सर असतात, कर्करोग असतात, तर हे पूर्णपणे बरे होऊ शकतात.
हं. बरं.
त्यामुळे स्टेजिंगला महत्त्व आहे.
हं.
आता याच्याही पलीकडे जर कर्करोग पसरला असेल की एखाद्या व्यक्तीला स्तनात गाठ आहेत, काखेत गाठी आहेत, फुफ्फुसात, हाडात, मेंदूमध्ये, लिव्हरमध्ये, इतर कुठेही जर आजार पसरलाय तर त्याला स्टेज फोर म्हटलं जातं.
हं. बर.
आता हे मी स्तनाचं उदाहरण दिलं, तेच बाकी कुठल्याही कर्करोगाला ॲप्लिकेबल होऊ शकतं.
हं.
किडनीचा आहे, लिव्हरचा आहे, तर त्या अवयवापुरतं मर्यादित असेल तर तो आजार पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा ॲट the most तिसऱ्या स्टेजपर्यंत असतो.
हं. बर.
आणि जेव्हा तो दुसऱ्यात कुठल्या तरी अवयवात पसरतो किंवा शरीरात इतरत्र पसर पसारा होतो त्या आजाराचा, तेव्हा त्याला आपण म्हणतो चौथ्या स्टेजमध्ये.
हं. हं.
तर स्टेज वन, टू आणि थ्री हे तिन्ही स्टेजमधले कर्करोग कर्करोग असेल तर तो पूर्णपणे बरा करता येतो आणि त्याची ट्रीटमेंट आपल्याला त्या ट्रीटमेंटमध्ये आपल्याला सर्जरीचा रोल बऱ्याच वेळा महत्त्वाचा असतो, रेडिएशनचा रोल बऱ्याच वेळा महत्त्वाचा असतो आणि औषधांचा सुद्धा.
हं. हं. बरं. हं. हं, हं. हं. बरं.
त्याविषयी आपण परत अजून थोडंसं पुढे सविस्तर बोलू.
हं.
बट आता चौथ्या स्टेजमध्ये कसं होतं की तुम्ही फक्त तेवढ्या एका अवयवाचं ऑपरेशन करून काम पुरत नाही किंवा पूर्ण आजार संपत नाही, म्हणून आपल्याला त्यावेळी जास्त महत्त्व औषधांना द्यावं लागतं.
हं. हं. अच्छा.
सो जसं तुम्ही विचारलं की स्टेजिंगचं काही महत्त्व आहे का, तर ट्रीटमेंट डिसाईड करायला, ट्रीटमेंटचा प्लॅन ठरवायला स्टेजिंग हे फार महत्त्वाचं आहे.
हं. हं. बरं.
आणि म्हणूनच आपण अशा पद्धतीने पेशंटचं पूर्ण स्टेजिंग करण्यासाठी काही तपासण्या करायच्या असतात.
बरं. मग आता मला सांगा की जे उपचार ठरवले जातात त्याच्यामध्ये सुद्धा आता आपले पूर्वापार चालत आलेले तर उपचार असतीलच काही ना काही, आणि आता नवीन पण काही उपचार आले असतील, तर हे दोन्ही काय आहेत उपचार?
हो हो
म्हणजे जुने आपले ऑर्थोडॉक्स आपण ज्याला म्हणतो ते कुठले चालत आलेले आहेत पारंपरिक?
ओके
जसं मला विचाराल तर मला कॅन्सर म्हटलं की मला केमोथेरपी <laughs> हे कॉमन लोकांना माहिती असतं, तर तसं काय अजून वेगळे त्याच्यामध्ये प्रकार आहेत का?
हो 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 सगळ्यात आधी कॅन्सरचा इलाज म्हणजे सर्जरी.
हं.
पूर्वी जर एक शंभर सव्वाशे वर्षांपूर्वी कॅन्सरची ट्रीटमेंट जी सुरुवात झाली ती फक्त आणि फक्त सर्जरीने.
हं. हं.
म्हणजे जर तुम्ही एकोणीसाव्या शतकात गेलात तर विल्यम हॅन्स हॅल्स्टेड नावाचे एक फार प्रसिद्ध सर्जन होते आणि त्यांच्या नावाने काही सर्जरीज आहेत.
हं.
तर त्या हॅल्स्टेडियन एरा म्हणतात त्याला, की त्यावेळी सर्जरी आणि सर्जरी, कुठलाही कर्करोग आहे सर्जरी करा, एवढाच एक इलाज उपलब्ध होता पूर्ण जगभरात.
बरं. हं. अच्छा.
मग त्या पाठोपाठ रेडिएशन ऑन्कॉलॉजी म्हणजे रेडिएशन थेरपी, की रेज देऊन आजाराला जाळून टाकणं किंवा आजाराला डिस्ट्रॉय करणं, जाळणं is wrong word, पण आजाराला डिस्ट्रॉय करणं, तर ही एक पद्धत ॲडिशनली उपलब्ध झाली.
हं. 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 हं.
ही एकोणीसा विसाव्या शतकाच्या सुरुवातीला उपलब्ध झाली. आणि त्यानंतर म्हणजे एकोणीसशे वीस एकोणीसशे तीस चाळीसच्या दरम्यान किमोथेरपीचा जन्म झाला किंवा किमोथेरपीची डिस्कवरी झाली.
हं.
आणि मग तिथून पुढे सर्जरी, रेडिएशन थेरपी आणि किमोथेरपी ह्या तीन पद्धतींवर इलाज ऑलमोस्ट एक पूर्ण शतक त्या पद्धतीने इलाज चालू होता.
हं.
एकविसाव्या शतकाची सुरुवात होता होता आणि विसाव्या शतकाच्या म्हणजे एकोणीसशे नव्वद नंतर टार्गेटेड थेरपीचा जन्म झाला किंवा त्याची डिस्कवरी झाली. तर का टार्गेटेड थेरपी म्हणजे सुद्धा काही औषधं असतात, औषधांचा वेगळा प्रकार. सो किमोथेरपी म्हणजे औषधच असतात, ती सलाईनच्या रूपातून देता येतात, इंजेक्शन्सच्या स्वरूपात देता येतात किंवा गोळ्या आणि कॅप्सूल्स असतात.
बर. हं. हं.
आणि टार्गेटेड थेरपी म्हणजे पण औषधच असतात.
बर.
तर टार्गेटेड थेरपीचा जन्म एकोणीसशे नव्वद नंतर दोन हजारच्या म्हणजे आपल्या एक एकविसाव्या शतकात झाला म्हणू शकता.
हं.
आणि त्यासोबत इम्युनोथेरपी नावाची काही नवीन औषधे पण
हं.
डिस्कवर झाली डिस्कवर झाली किंवा इन्व्हेंट झाली. आणि सो आता कॅन्सरचा इलाज हा पाच पद्धतीने होऊ शकतो: Surgery, radiation therapy, chemotherapy, immunotherapy आणि टार्गेटेड थेरपी.
बर. बर.
तर ह्या पाचही ट्रीटमेंट्सचा योग्य त्या पद्धतीने आपण उपयोग केला तर आपल्याला कॅन्सरवर मात करता येते किंवा कॅन्सरला एका मोठ्या काळासाठी किंवा जास्तीत जास्त वेळासाठी कंट्रोलमध्ये तरी ठेवता येतं.
बर.
सो हे वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये आणि वेगवेगळ्या कॅन्सरच्या पेशंट्सना आपण ह्या उपचार पद्धतींचा यूज करून त्याचा उपयोग करता येतो.
हं. बर. पण मग आत्ता तुम्ही म्हणालात की वेगवेगळ्या कॅन्सरसाठी वेगवेगळी उपचार पद्धती आहे, तर मग हे कसं ठरवलं जातं? म्हणजे कुठल्या बेसिसवर तुम्ही ठरवता की ह्या कॅन्सरला बाबा इम्युनोथेरपी द्यायची आपल्याला, हे कसं ठरवलं जातं?
हां, कुठल्याही कॅन्सर किंवा कर्करोगाच्या क म्हणजे पेशंटच्या इलाजासाठी जे फॅक्टर्स कन्सिडरेशनमध्ये घेतले जातात, तर एक आहे की पेशंट फॅक्टर, की पेशंट किती फिट आहे, की बाबा सर्जरीला फिट आहे का, किमोथेरपीला फिट आहे का, फिटनेस, पेशंटचा फिटनेस हा एक महत्त्वाचा भाग असतो.
हं. हं. बर.
दुसरा म्हणजे कर्करोगाचा प्रकार, कुठल्या प्रकारचा कर्करोग आहे आणि त्याचे स्टेज कित कोणती आहे.
हं. हं.
So stage of cancer, type of cancer आणि पेशंटचा फिटनेस हे तीन महत्त्वाचे फॅक्टर्स आहेत.
हं. बर.
ह्या तिन्ही गोष्टी लक्षात घेऊन आपण उपचार पद्धती ठरवतो.
हं.
जसं आता मी स्तनाच्या कर्करोगाचं उदाहरण मगाशी दिलं होतं.
हं.
जर पहिल्या स्टेजमध्ये एखादी व्यक्ती येते आपल्याकडे की डॉक्टर दीड दोन सेंटीमीटरची गाठ आहे, तर मग आम्ही त्यांना बऱ्याच वेळा किंवा ऑलमोस्ट शंभरातल्या नव्वद अशा महिला असतील की त्यांना आम्ही सांगू की ताई तुम्ही आधी जाऊन सर्जरी करा, कारण तुमचा कर्करोग हा फार छोटासा आहे, पहिल्या स्टेजमध्ये आहे, तुम्हाला एखाद्या वेळी किमोची गरज पण नाही पडणार, तर तुमचं फक्त
हं. ओके. हं. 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 कॅन्सरवरती कुठली उपचार पद्धती कधी द्यायची आणि ती कशी द्यायची, कोण कधी देणार, हे आपण जाणून घेणारच आहोत. पण ह्याच्या आधी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
अहो.
काय ग अग?
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार.
नाही बर लहान याची जोडीदार. अहो.
काय ग अग?
काय हो?
कार्यप्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा.
गाठी जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा. जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढ.
पण मला सांगा
तर जो कुठला पेशंटला नीट समजवून त्या पद्धतीने करते का नाही का नाही ह्याचं कळला थेरपीचे असतात आपल्या इम्युन सिस्टम आपल्या नॉ तर ते साईड इफेक्ट दाखवायला लागले तसं दिसू शकतं.
की इम्युनोथेरपी
पण हे काही
सोशल मीडिया पर साझा किए गए एक वीडियो में दावा किया जा रहा है कि भारत ने ननकाना साहब गुरुद्वारे पर ड्रोन हमला किया, जबकि भारत सरकार के पत्र सूचना कार्यालय यानी कि P I B fact check team ने अपनी जांच को इस खबर में फर्जी बताया. सोशल मीडिया पर एक वायरल पोस्ट में भारतीय चौकी को नष्ट करने का भ्रम फैलाया जा रहा है. फैक्ट चेक टीम ने अपनी जांच में इस दावे को बताया फर्जी, साथ ही ऑपरेशन सिंदूर के बाद की किसी भी गतिविधि से संबंधित न होने की पुष्टि की. सोशल मीडिया पर जयपुर एयरपोर्ट पर विस्फोटों की आवाज सुनाई देने वाला वायरल जो दावा है उसे लेकर जयपुर जिला कलेक्टर और मजिस्ट्रेट ने स्पष्टीकरण दिया. वहीं पी आई बी की फैक्ट चेक टीम ने अपनी जांच में इस दावे को बताया फर्जी.
सोशल मीडिया पोस्ट में दावा किया जा रहा है कि पाकिस्तान द्वारा किए गए साइबर हमले के कारण भारत का सत्तर फीसदी बिजली ग्रिड खराब। पी आई बी की फैक्ट चेक टीम ने इस जांच को भी बताया फर्जी। भारत सरकार ने लोगों से भ्रामक जानकारी से बचने और प्रामाणिक जानकारी के लिए केवल आधिकारिक रिसोर्सेज पर ही भरोसा करने का किया आग्रह। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज अयोध्या के दौरे पर। इस दौरान सी एम योगी का अयोध्या स्थित संत गुरु रविदास सत्संग भवन का लोकार्पण करने का कार्यक्रम। उत्तर प्रदेश में आज राष्ट्रीय लोक अदालत का आयोजन किया गया, जिसमें न्यायालयों और विभागों में चल रहे लंबित मामलों को रखा जाएगा, जिनका निस्तारण आपसी सुलह और समझौते के आधार पर एक ही दिन में हो सकता है, लेकिन इसके लिए लोगों को आवेदन करना होगा। भारत पाकिस्तान तनाव के बीच आवश्यक वस्तुओं की जमाखोरी और कालाबाजारी पर हरियाणा के मुख्यमंत्री नायब सिंह सैनी ने एडवाइजरी जारी की। मुख्यमंत्री नायब सिंह सैनी ने कालाबाजारी पर कड़ी निगरानी रखने और रोक लगाने के निर्देश देते हुए सख्त कार्रवाई की बात कही। सरकार ने कहा कि आवश्यक वस्तुओं की जमाखोरी और कालाबाजारी करने वालों पर सख्त कार्रवाई होगी। सी एम नायब सिंह सैनी ने नागरिकों से कहा कि लोग घबराएं नहीं, राज्य में आवश्यक वस्तुओं की कोई कमी नहीं। खाद्य वस्तुएं, पेट्रोल, डीजल, चारा और अन्य दैनिक जरूरतों की वस्तुओं की जमाखोरी से संबंधित अफवाह फैलाने वालों पर सख्त कार्रवाई की जाएगी। भारत पाकिस्तान तनाव के बीच गुजरात सरकार ने एक्स पर एडवाइजरी जारी करते हुए एहतियात के तौर पर सीमावर्ती संतालपुर तालुका के गांव में ब्लैकआउट लागू करने की जानकारी दी। साथ ही नागरिकों से अफवाहों से परहेज करने की दी सलाह। विदेश मंत्री डॉक्टर एस जयशंकर ने नई दिल्ली में यूरोप दिवस समारोह में भारत और यूरोपीय देशों के बीच बढ़ती साझेदारी और प्रकाश डाला कि फरवरी दो हज़ार पच्चीस में यूरोपीय आयोग की अध्यक्षा उर्सुला वान डेर लेन और यूरोपीय संघ के आयुक्तों के कॉलेज की ऐतिहासिक यात्रा का भी जिक्र किया। यूरोप दिवस समारोह में डॉक्टर जयशंकर ने आतंकवाद के खिलाफ जीरो टॉलरेंस की जरूरत पर जोर देते हुए आतंकवाद के खिलाफ एकजुटता से खड़े होने के लिए तमाम देशों के प्रति आभार व्यक्त किया। भारतीय सेना ने पाकिस्तान और पाकिस्तान अधिकृत जम्मू कश्मीर में आतंकी ठिकानों पर हमले के बाद उत्तराखंड में भी सभी संवेदनशील स्थलों पर चौकसी को बढ़ाया।
त्याची कॉस्ट कमी होत जाते की तुम्ही एक एक बॉटल किंवा एकदा एक सायकलचं केली जाते.
हम्म.
असं हे खूप महाग असलेल्या हॉस्पिटल्समध्ये जाणारे पेशंट आहेत त्यांना
रात्री अकरा वाजता फक्त आपल्या Sahyadri.
तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजचा आपला विषय आहे कॅन्सर आणि त्याच्यावर
टार्गेटेड थेरपीचं सलाईन आहे, कारण रेडिएशन, सर्जरी आणि किमोथेरपी हे एका पर्टिक्युलर काळातले साठ पेशंट तशी सांगावं लागतं. त्यामुळे मग मग त्या पेशंट पण जे ते
प्रश्न शंका दूर.